नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार यादव साहेब, नमस्ते.
नमस्कार नमस्कार नमस्कार
तर मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अमित वाघ. तर आपल्याला यादव साहेबांनी सहा फुटी रोटर कोणत्या ट्रॅक्टरला घेतलाय त्याची माहिती आपण घेणार आहे, त्यांची मुलाखत ऐकणार आहे. त्यांनी शासकीय सबसिडीबद्दल म्हणजे शासकीय सबसिडीकडून कशा रोटर पद्धतीनं घेतलेला आहे आणि त्याला सबसिडी किती मिळालेली आहे आणि हाच रोटावेटर त्यांनी लँड फोर्सचा का घेतलेला आहे त्याचं कारण बी आपण प्रत्येक शेतकरी मित्र महाराष्ट्रातून व्हिडिओ बघत असतात, त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नेहमी चांगल्या वाईट गोष्टी नेहमी पुरवत असतो. आणि आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारमध्ये विविध प्रकारच्या मळणी मशीन, रोटावेटर, नांगर, पॉवर विडर, ब्रश कटर वेगवेगळे प्रकारचे नेहमी अपडेट मॉडेल नेहमी आपण देत असतो. तर आता आपण लँड फोर्सबद्दल माहिती घेणार आहे. अगोदर मुलाखत आपण यादव साहेबांची, बापूंची आपण ऐकणार आहे. तर बापू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बर, आता जे आमचे शेतकरी मित्र नेहमी व्हिडिओ बघत असतात त्यांना तुमचं मुलाखत कशी पाहिजे की बाबा की तुमचं संपूर्ण नाव सांगायचं, तुम्ही रोटावेटर हा लँड फोर्सचा का खरेदी केलेला आणि ह्याच्या ह्या रोटावेटरला सबसिडी किती मिळाली?
माझं नाव वसंत रामचंद्र यादव, वडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हा हा
हा रोटर मी बरेच रोटर बघितले, पण हा रोटर आमच्या पूर्वी पण एक आहे आणि त्याच्यासारखी सर्व्हिस आणि त्यासारखा मजबूत आणि क्वालिटी चांगली, त्यामुळे मी चॉईस केला.
हा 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 क्वालिटीचा हा हा
आणि मला ही रोटर सबसिडीतून मिळाला, मला पन्नास टक्के सबसिडी मिळाली. मी परवा तुमच्याकडनं कागदपत्र नेले, आज मला ह्याची परवानगी मिळाली, खरेदी पत्र खरेदी करायची परवानगी मिळाली आणि सकाळी तुम्हाला आर टी एस केलं आणि आता मी रोटर घेऊन जात आहे.
पन्नास टक्के. हा हा आर टी एस केलं जात आहे. बरं, आता ह्याच्यात काय होतं, बाकीच्या कंपन्या भरपूर कंपन्या ज्या आहेत ह्याची खासियत म्हणजे काय, म्हणजे खासियत ह्याची ब्लेम.
नाही, आता ट्रॅक्टर मी चौऱ्याऐंशी पासून वापरतो, ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ट्रॅक्टर माझ्या माझ्याकडे आहे.
हा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी. हा
तर आता माझ्याकडे सहाशे पाच ट्रॅक्टर आहे, जॉईन डिअर ट्रॅक्टर आहे आणि एक न्यू हॉलंड ट्रॅक्टर आहे.
हा हा म्हणजे तीन चार ट्रॅक्टर आहेत तुमच्याकडं.
हां, तर माझ्याकडं जुन्या मॅक्सो म्हणून एक होता रोटर, त्याच्यापेक्षा ह्याची क्वालिटी आणि जॉईन डिअरला पण मी काय ग्रीनचा नेलेला आहे, ग्रीन आणि ह्या एकच मला वाटतंय आणि तीच सेम क्वालिटी वाटली, चांगली वाटली, म्हणून मी हा रोटर चॉईस केला आहे.
हा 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 ग्रीन. हा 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 चॉईस केलेला.
आणि ह्याच्या अगोदर आमच्या गावाला पण मी इथून घेऊन दिलाय तुम्हाला, तुमच्याकडून नेलाय.
हा हा अमितला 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 दिलाय अमितला.
हा नाही, लक्ष्मण गोडसेनं पण नेलाय ना, हा, कारण आम्ही इथूनच नेलाय तुमच्याकडून, त्यामुळे तो पण चांगला रिझल्ट आलाय त्याचा.
बर, लक्ष्मण गोडसे. तर बर, आणि बर, आता ते तुमच्या गावात रोटर कमीत कमी दोन वर्ष झाले घेतलेले का मागच्या वर्षी घेतलाय?
कोणचा आत्ता सहा महिने झाले.
तेव्हा सहा महिने झाले. बरं, आता जुनं रोटर दोन वर्षाचं बी आहे इथं तुमच्या माझ्या अंदाजाने तिथं सापमध्ये पाच ते सात वर्ष झालं रोटर आहे.
हा,
रोटरला पाच ते सात वर्षात मेंटेनन्स नाही, फक्त ब्लेड, ऑइल सील आणि ऑइल बदली एवढंच फक्त ह्या रोटरला मेंटेनन्स आहे. म्हणजे काय होतं, झीज आहे तर ब्लेडला बी झीज आहे.
सगळं सगळं झालं गोष्टी.
तर आता ह्याचं खासियत आणि काय आहे, म्हणजे तुम्हाला काय होतं की रोटावेटर तुम्ही तर बघितला चालतोय, पण कंपनीने ह्याच्यात काय दिलंय असं की बाबा का चाल,
कंपनीनं हा रोटर एकदम हेवी मटेरियल सगळे हेवी.
हा एकदम हे हेवी आहे.
पहिलं बाकीच्या रोटरचं कसं होतंय, काय क्रॅक आहे का अमकं तमकं, हा बॉडी क्रॅक होणे, तुमचा गिअरबॉक्स मध्ये तक्रारी येणे, या असल्या तक्रारी अजिबात नाही त्यात, असं मला जाणवतंय.
हा क्रॅक, बॉडी बेडी क्रॅक होते. हा बरोबर आहे, अजिबात नाही जाणवतंय. तर आता ही कंपनी एकोणीसशे पा पासष्ट सालापासून लँडफोर्स ही कंपनी ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंटमध्ये बनवते. रोटावेटर बनव, जे पहिले नांगर बनवत होती कंपनी, जे बैलाचे नांगर ही कंपनी बनवत होती, हळूहळू यांनी रोटावेटर बनवतात, मल्चर बनवतात, वेगवेगळे त्यांच्याकडे मॉडेल नाही म्हणलं तर एक पन्नास एक मॉडेल आहेत. तर हा रोटावेटरची खासियत काय आहे की ह्याला ब्लेड दिलेला आहे बापू, ह्याला ब्लेड दिलेला आहे, बोरॉन स्टील मधलं ब्लेड दिलेलं आहे.
हम्म
बोरॉन स्टील कंपनी ब्लेड दिल्यामुळं वाकलं तुटलं तर आम्ही ब्लेड टू ब्लेड वॉरंटी देतो. म्हणजे आम्ही प्रत्येक कस्टमरला किंवा शेतकरी मित्रांना आम्ही नेहमी सांगतो ब्लेड टू ब्लेड वॉरंटी देतो, फक्त नटाच्या जागेवर तुटलं तर आम्ही वॉरंटी देत नाही. ह्याचं कारण काय की नटावर लूज राहिली की नट तुटतो.
नट लूज राहिलं तर
आता तुम्हाला तुम्हाला अनुभव चांगला आहे.
अनुभव आहे.
पहिली गोष्ट काय, ह्याला गॅप, आता बाकीच्या रोटरला असा गॅप म्हणजे ज्या ब्लेडचा आणि चेस मधला गॅप ह्या रोटरवेटरला जास्त आहे, म्हणजे चिखलाच्या भागात आपला चिखल भरू शकत नाही, ही एक खासियत आहे.
भरू शकत नाही.
आणि दुसरी गोष्ट खासियत काय, या असा रोटर आहे का ना तुमचा हाताने फिरणारा, एकमेव फक्त लँड फोर्सचा रोटर आहे हाताने फिरणार तुमचा, कुठलाच रोटर असा हाताने. कारण काय आहे की आपण काय करतो बॅलन्सिंग, गाडीचं कसं फोर व्हीलरचं बॅलन्सिंग आहे तसं रोटावेटरचं बॅलन्सिंग कोणच कुठलीच कंपनी करत नाही बापा. हे बॅलन्सिंग रोटर केलेलं आहे, पूर्णपणे रोबोट वेल्डिंग मारलेला आहे ह्याला. आणि ह्याला गिअर बॉक्स दिलेला आहे, मल्टी स्पीडचा दिला आहे, मल्टी स्पीडचा रोटर गिअर बॉक्सचा की काय फायदा की तुमचा ट्रॅक्टर आज जॉन डिअर आहे, उद्या न्यू हॉलंड आहे, म्हणजे कोणी दोन पाच वर्षांनी बदलला तर ह्याचा गिअर चेंज केला तरी आपण बदलू करू शकता.
कुठल्याही ट्रॅक्टर
आणि ह्याचं जी हिज दिलेलं आहे हे बेंड केलेलं आहे, सीएनसी वर बेंड केलेलं आहे. ह्याचं बेंड सीएनसी केल्यामुळं ही व्हायब्रेशन मारत नाही. ह्याला नट जी दिलेली आहे ती एकदम अशी मोठी नट दिली आहे ती, त्यामुळे नट लवकर लूज होत नाहीत, लॉक नट दिलेली आहे ती. आणि दुसरी ह्याची खासियत काय आहे, इथं दोन प्रकारामध्ये बुश दिलेला आहे, दोन प्रकारामध्ये. त्यामुळे काय होतं की एक बाकीच्या कंपनी एक प्रकार देते बुश, त्याला दोन प्रकार आहे, त्यामुळे मजबूतपणा टिकावा, जसा
मजबूतपणा थोडासा.
हो हेवी, मग तेच मला तेच म्हणायचं, मला हेवीच वाटलं ना सगळं.
आपला सांधा आहे तसा. हा, आणि दुसरी एक आणि एक हेवी आहे.
हे रोटरचं मटेरियल आहे ना सगळं हेवी आहे आणि ट्रॅक्टरला सगळं चालताना व्यवस्थित चालतंय, त्यामुळं हा अं, मजबूत
हा
तो वापरलाय. हा
होतोय.
हा हा
आणि लँडफोर्स कंपनी चांगली चाललेली आहे.
हा.
बरं, आमच्या भागामध्ये जवळजवळ आता वीस पंचवीस रोटर आलेले आहेत, म्हणजे साप, अं, भरपूर आले, तिरमली, वडी ह्या ठिकाणी आलेले आहेत.
हा. भरपूर त्या रहिमतपूर साईडला. हा, दहा किलोमीटर.
हा, त्यामुळे ह्या रोटरीचे संख्या वाढलेली आहे, शेतकऱ्यांची मागणी वाढलेली आहे.
संख्या वाढली, शेतकऱ्याची मागणी आहे, मटेरियल पुरत नाही अशी परिस्थिती आहे.
हा, त्यामुळे आता हे आता सध्या हे सर्विस चांगली आहे.
सर्व्हिस चांगली आहे, काय प्रॉब्लेम आला तर.
हा
आता दुसरी गोष्ट, साईड डिस्क वर जाऊ आपण.
हा हा
ही अशी साईड डिस्क भरीव साईड डिस्क आहे, ही सगळं भरीव आहे, मजबूत आहे आणि शॉर्ट साईड डिस्क आहे.
हा हा ते मजबूत आहे. हा, शॉर्ट साईड आहे.
ही साईड डिस्क कोणत्याच कंपनीची मिळत नाही मार्केटला.
नाही.
किती तुम्ही दहा हजार रुपये घेऊन गेला ना, अशी साईड डिस्क तुम्हाला मिळणार नाही.
हा,
कारण काय आहे,
ते वापरल्यामुळे जमिनीचे जे आपण कडा आहेत ते व्यवस्थित रोटर रोटरमुळे व्यवस्थित येतात.
काढा येते व्यवस्थित, रोटर व्यवस्थित आहे
त्यामुळे कडला जमीन सोडत नाही, रोटर व्यवस्थित मारला जातोय.
आणि चौकोनी बॉक्स दिसतोय.
चौकोनी बॉक्स मध्ये ते व्यवस्थित रोटर मारला जातोय.
आणि ह्याला जे डिस्क दिलेली आहे ही बी बोरॉन स्टील मध्ये आहे, ती बोरॉन स्टील मध्ये दिलेली आहे.
हा, त्या ते मजबूत आहे. हा
दुसरं आपण बघायला गेलं आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, ही जी हार्ड लायनर दिलेली आहे ती रुंदीला जास्त आहे, त्यामुळे जीच कमी आहे त्याची.
हा, जीच कमी आहे त्याची थोडीशी.
आणि ह्याला जी स्प्रिंग दिलेली आहे ती नट बोल्टात आहे.
नट बोल्ट असल्यामुळे पत्रा नाही.
बाकीच्यांना असे जे लॉक येतात ना, पिना येतात, त्यामुळे लवकरात लवकर खराब होतं.
हा, नाही,
आणि हे जो वजन येतंय ती चारशे नव्वद किलोच्या आसपास वजन येतंय बघा ह्याचा.
पूर्ण
आणि ह्याला प्रत्येक आरपीएम ला तुम्हाला ही गिअरचं सेट दिलेलं आहे इथं, म्हणजे दिलेलं आहे म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं आरपीएम वर इथं आपण कंपनीने दिलेलं आहे.
पाहिजे तर वापरा, सेट करून देणार.
ह्याला ह्याला इथं एअर ब्रिदर दिलाय, एअर ब्रिदर दिलाय आणि पुढच्या साईडला ऑइल तुम्हाला चेक चेक करायचं म्हणून ही दिलेलं आहे त्याला.
हा, चेक करायचं त्याला. हम्म.
दुसरं गोष्ट काय की आता नवीन सिस्टीमला इथं जिथं फळकं चार पाच वर्षांनी क्रॅक होत होतं त्याला वरनं बी आपण कंपनीनं पॅकिंग दिलेलं आहे.
हा हा, पॅकिंग दिल्यामुळं थोडंसं मजबूत
आणि हे सुप्रीमो मॉडेल तुम्हाला दिले हेवी ड्युटीमध्ये, जे आपल्याकडे दुसरे एक विक्रांत मॉडेल येतं आणि स्वस्तातलं आहे.
एवढं. हा
विक्रांत मॉडेल बी आपलं स्वस्तातलं आहे. साईडला गिअर दिलेला आहे, गिअर दिल्यामुळं आरपीएम ड्रॉप होत नाही.
हा
जे ट्रॅक्टरचं आरपीएम जास्त ते ड्रॉप होत नाही. ह्याला ऍडजस्टेबल तुम्हाला जर जास्त खोली प्रमाणात कमी जास्त करायचं म्हणून ह्याला बी सेटिंग बी ह्याला दिलेलं आहे.
हा, ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट.
एवढं हेवी ड्युटी आहे की बोलायचं काम नाही.
हा हा,
शासकीय सबसिडी बापू किती मिळाली तुम्हाला?
पन्नास टक्के मिळाले.
म्हणजे किती, एक चाळीस पंचेचाळीस हजार,
अठ्ठेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस हजार सातशे रुपये भेटेल.
पंचेचाळीस हजार अठ्ठेचाळीस काहीतरी मिळाले.
अठ्ठेचाळीस हजार सातशे रुपये सहा फुटीला सबसिडी मिळालेली आहे.
सातशे रुपये भेटेल. हा
बरोबर आहे. म्हणजे साईड डिस्क सकट अठ्ठेचाळीस पाचशे सबसिडी मिळालेली आहे.
बस. हा
तर मित्रांनो, बापूंना आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये रोटावेटर खरेदी केल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आम्ही नेहमी नवीन काय काय अपडेट आहे ते सगळ्या दाखवत असतो. त्याला पीटी शॉफ्ट बी आपण दाखवला नाही, ते एक दाखवतो पीटी शॉफ्ट.
हा
आता जो बाकीचा पीटी शॉफ्ट येतो तो ट्रिअँगल मध्ये येतो, आपला ह्यो भरीव पीटी शॉफ्ट आहे, खराबच होत नाही लवकर.
हो, भरीव आहे, खराब होत नाही.
त्याला एवढी गॅरंटी आहे, एक वर्ष पूर्णपणे बॉडीला, कुठल्या तुमच्या हिचला, तुमच्या आतल्या रोटर शॉफ्टला, गिअरला एक वर्षाची आपण वॉरंटी देतो बाबा.
हा हा,
काही झालं तर फक्त ऑइल सील बेरिंगला कंपनी वॉरंटी देत नाही. कारण काय आहे, ऑइल सील उन्हात जर लावला तुम्ही तर ऑइल सील गरम होऊन खराब होत लवकर, त्यामुळे जेवढं होतंय तेवढं सावलीत राहिला तर काहीच होत नाही याला.
हा, खराब होत सावलीला खाली.
तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जवळच्या मित्राला रोटावेटर, छोट्या रोटावेटर तुम्हाला वीस एच पी पासून आपल्याकडं पंच्याहत्तर एच पी, नव्वद एच पीच्या ट्रॅक्टरला बी आपल्याकडे रोटावेटर उपलब्ध आहेत. शासकीय सबसिडीमध्ये बी रोटावेटर उपलब्ध आहेत. खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार.